सन्मान्य सदस्याने मुळात हा जो प्रश्न विचारला आहे तो कर्करोग रुग्णालय तिथं व्हावं ही त्यांची मागणी आहे. आता यामध्ये कर्करोग रुग्णालय कॅन्सरचं हॉस्पिटल तिथं मंजूर करण्यासाठी आम्ही अंतिम टप्प्यात शासन आलेलं आहे, परंतु त्याला जागा नाही, म्हणून समोर एम एस आर डी सीची जागा आहे. सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन यावर तात्काळ तोडगा काढायचं ठरलेलं आहे, त्यामुळे लगेच हे कर्करोग हॉस्पिटल सुरू करण्यामध्ये काय अडचण येणार नाही. आता सन्मान्य सदस्यांनी दोन सूचना केलेल्या आहेत. एक, नवजात बालकांच्यासाठी डॉक्टरांची अपुरी सुविधा आहे आणि ससूनचं गतवैभव हे गेलेलं आहे अशा पद्धतीचं त्यांनी आपले केलेलं आहे. मला वाटतंय नवजात बालकांच्या बद्दल जी डॉक्टरांची सुविधा आहे ती सुविधा पुरेशी आहे, परंतु तिथं I C U बेडची संख्या कमी आहे, ते वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि कर्करोग आणि हे पद हे बालरोगची याची व्यवस्था झाल्यानंतर ससून रुग्णालयामध्ये ज्या घटना घडल्या त्याचा उल्लेख त्यांनी केला, त्यामध्ये एक दोन तीन घटना घडल्या खरं आहे, परंतु ससूनचं कसल्याही पद्धतीनं अतिशय चांगली लोकांची सेवा केली जाते, रुग्णांची सेवा केली जाते आणि तसाच दर्जा ससूनचा आजही टिकून आहे.
त्यांना येऊ दे वन मंत्र्यांना. ठीक आहे. यशोमती ताई,
अध्यक्ष महोदय, या या निमित्तानं मी महाराष्ट्रामध्ये जे ज्या गोष्टीची उणीव भासते आरोग्य विभागामध्ये त्याचं मी मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता हे ससूनबद्दल बोलतायत, पण ही ही सिच्युएशन अख्ख्या महाराष्ट्रात आहेत.
पॉइंटेड, हा पॉइंटेड.
महाराष्ट्रामध्ये कित्येक पदं त्या ठिकाणी वेकेट वेकंट ठेवलेले आहेत आणि आपण नवजात शिशूचं पुण्यामध्ये बोललात, आम्ही नवजात शिशूचं मेळघाटाचं बोलतोय. अध्यक्ष महोदय, अजिबात सोयी तिथे उपलब्ध नाही आहेत. अध्यक्ष महोदय, लहान मुला, नवजात शिशू आणि मा, माता प्रेग्नंट महिलांचा मृत्यू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. मला या निमित्तानं पॉइंटेड प्रश्न असा आहे की आपण हे जे रिक्त पद आहेत, सुपर स्पेशालिटी निर्माण झाल्या त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बावीस बावीस पदं रिक्त, असं कसं असू शकतं? आपण डेंटलच्या सोयी त्या ठिकाणी दंत चिकित्सालय म्हणून आपण निर्माण केलं, तिथं पदं रिक्त. अध्यक्ष महोदय, जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदं रिक्त आणि इरविन हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी सुरक्षित व्यवस्था ते रिक्त. मग सगळ्या गोष्टी येतात, अंमली पदार्थ त्या ठिकाणी येतो, मग त्या ठिकाणी नवजात शिशू येतात, त्या ठिकाणी गर्भवती माता येतात, त्या ठिकाणी कॅन्सरचे विषय येतात. अध्यक्ष महोदय, बोलायसाठी आपण खूप सारं आहेत, पण पॉइंटेड प्रश्नांमध्ये हा प्रश्न आहे की हे रिक्त पदांची जागा आता शेवट आलंय, अजूनपर्यंत रिक्त पदांची जागा आपण भरलेल्या नाहीये, त्या कधी भरणार? आणि मग आता दोन महिने त्याच्यानंतर आचारसंहिता, अजून दोन सहा महिने बिना बिना पदांचं.
ठीक आहे.
रिक्त भरणार कधी हा तुमचा प्रश्न आहे ना?
नाही होऊ शकत अध्यक्ष. रिक्त पद आणि नवजात शिशु आणि मेळघाटामध्ये जी अव्यवस्था होते ती देखील इरविन दवाखाना
रिक्त पद भरणार कधी? मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला रिक्त पदांचा, आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता एम पी एस सीनं भरपूर पदं दिलेली आहेत. आमचे आयुक्त परवा परत एम पी एस सीच्या अध्यक्षांना जाऊन भेटून आले. त्यांनी जून जुलै जुलैच्या अखेर ही सगळी पदं भरण्याचं मान्य केलेलं आहे. क्लास थ्रीची पदं पूर्णपणानं आम्ही भरलेली आहेत. मला वाटतं सन्मान्य सदस्यांनी थोडी माहिती घ्यावी. बरीचशीच पदं आता भरलेली आहेत. जी पदं राहिलेली आहेत,
ठीक आहे.
अख्ख्या महाराष्ट्र.
आता सन्मान्य सदस्यांचा थोडा थोडासा गोंधळ होतोय.
नाही बघा, एक मिनिट, एक मिनिट.
वैद्यकीय शिक्षण विभागाबद्दल मी बोलतोय, ते मगाशी सार्वजनिक आरोग्याबद्दल बोलत होत्या. मी माझ्या विभागापुरतं बोलतोय की आमची प्राध्यापकाची, असोसिएट प्राध्यापकाची पदं हे जवळजवळ आम्ही भरत आणलेली आहेत. क्लास थ्रीची पदं पूर्ण भरलेली आहेत. क्लास फोर जिल्हाधिकाऱ्यांना आपण अधिकार दिले आहेत, कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने भरायचं चालू आहे. मला वाटतं पदांची आता भरपूर आम्ही भरती केलेली आहे. नवजात शिशूचं त्यांनी सांगितलं, हे जिथे आमचे हॉस्पिटल्स आहेत तिथं आम्ही करण्याची व्यवस्था करतो.
माधुरीताई, फक्त एक लक्षात घ्या, आता आपल्या.